नमस्कार, मी Amol Pusadkar-कानोसा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आज सर्वत्र महाराष्ट्रामध्ये गणपतीच्या स्थापनेची लगबग सुरू आहे. उद्या गणेशाचं आगमन होणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे मंडळं आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभर काम करत असतात आणि यामध्ये विशेष जी तरुण शक्ती आहे त्या तरुण शक्तीला विधायक कार्याची जोड आजही या कामासाठी मिळते. परंतु ज्या लोकमान्य टिळकांनी हा गणेशोत्सव सुरू केला व संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा त्यांनी याचा प्रचार केला, असा जो गणेश उत्सव आहे हा गणेश उत्सव त्यांनी कशासाठी सुरू केला? सगळ्यात पहिले लक्षात घेतलं पाहिजे की त्यावेळेला देशावर इंग्रजांचं राज्य होतं. आजही एखादा पोलीस रस्त्यावर उभा असला तर सर्वसामान्य माणूस तिथून जाण्यासाठी थोडासा बाजूनीच जातो, पण त्याच्या जवळून जात नाही. चार पोलीस आणि त्यांची गाडी उभी असली तरीही सर्वसामान्य माणूस तिथून जायचं टाळतो. म्हणजे काय, या वेशाबद्दल आणि पोलिसांबद्दल लोकांच्या मनामध्ये एक भीती असते की आपल्याला कोण पकडेल आणि काय करेल. पण ज्यावेळेला इंग्रजांचं राज्य होतं त्यावेळेला तर काही सुनवाई नव्हती. कोणी कोणालाही पकडून केव्हाही जेलमध्ये टाकावं, तुरुंगामध्ये टाकावं अशा पद्धतीची परिस्थिती होती. आणि म्हणून हा जो समाज आहे, ज्या करोडो लोकांच्या समाजावर आज इंग्रज राज्य करत आहे, त्या समाजामध्ये इंग्रजांच्या परकीय सत्तेविरुद्ध जागृती निर्माण करणे हा या गणेश उत्सवाचा एक प्रमुख उद्देश होता. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की त्यावेळेला गणेश उत्सवांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या तलवारबाजीचे, वेगवेगळ्या पद्धतीच्या शस्त्र चालवण्याचे, दानपट्टा चालवण्याचे आणि लेझिम खेळण्याचे सुद्धा प्रात्यक्षिक केले जायचे. आता तो काळ असा होता की ज्या काळामध्ये इंग्रजांनी शस्त्रबंदीसुद्धा केलेली होती आणि शस्त्रबंदी असल्यामुळे सर्वसामान्य लोक आपल्या घरी शस्त्र बाळगू शकत नव्हते. परंतु शस्त्र चालविण्याचं जे शिक्षण होतं, कारण राजेशाही नुकतीच संपलेली होती, त्यामुळे लोकांमध्ये अनेक प्रकारचे सैनिकी प्रवृत्तीचे लोक होते. त्यांच्या घरामध्ये शस्त्र असायचे, त्यांना शस्त्र चालविण्याचा अभ्यास असायचा. पण इंग्रजांनी केलेल्या शस्त्रबंदीनंतर सर्वसामान्य माणसांनी आपल्या घरी शस्त्र बाळगणे बंद केले आणि त्याच्या मनामध्ये शस्त्र चालविल्यानंतर जो एक आत्मविश्वास यायचा तो आत्मविश्वास सुद्धा त्यावेळेला समाप्त होत चालला होता. आणि म्हणून लोकमान्य टिळकांनी या गणेश उत्सवाच्या माध्यमातून सर्वप्रथम लोकांना एकत्र केलं. म्हणजे लोकांचं एकत्रीकरण, सामाजिक एकता हा याचा पहिला उद्देश आहे. आपल्या एका भाषणामध्ये लोकमान्य टिळक म्हणतात की हा गणपती हा कारागिरांचा आहे, हा गणपती शेतकऱ्यांचा आहे, हा गणपती व्यापाऱ्यांचा आहे आणि हा गणपती तेली, माळी, कुणबी या सर्वांचा आहे. आपल्या हा केवळ धार्मिक उत्सव नाही, हा केवळ पूजा करण्याचा गणपती नाही, तर हा समाजाला एकत्रित आणण्याचा गणपती आहे. अशा पद्धतीचे विधान त्यांनी एका भाषणामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून समाज एकत्र आला पाहिजे. आणि लोकमान्य टिळकांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे की लोक एकत्र आल्यानेच त्यांच्यामध्ये इतका आत्मविश्वास निर्माण होईल की त्यांना वाटेल की या परकीय शक्तीला, परकीय सत्तेला आपण उलथवून टाकू शकतो, हिला आपण परास्त करू शकतो. एक एक माणूस जर घरामध्ये बसला तर त्याच्या मनामध्ये कदाचित हा विचार येणार नाही, पण ज्यावेळेला शेकडो लोक एकत्र येतील तर त्यांच्या मनामध्ये स्वतःबद्दलचा विश्वास निर्माण होईल आणि ते इंग्रजी सत्तेला येथून हाकलून लावण्यासाठी प्रयास करतील. आणि म्हणून लोकांना एकत्रित आणणे हा पहिला उद्देश, त्यांच्या मनामध्ये इंग्रजी सत्तेविरुद्ध रोष निर्माण करणे हा त्याचा दुसरा उद्देश होता. या ठिकाणी चालणाऱ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इंग्रज सरकार हे लोकांवर कसे अत्याचार करत आहे, यांचं सरकार हे आपल्यासाठी कसं अनिष्ट आहे, अशा पद्धतीचे भाषणं त्यावेळेला केले जायचे, ज्यामुळे लोकजागृती व्हायची. त्यामुळे लोकजागृती हा उद्देश, लोकांना एकत्रित आणणं हा उद्देश, इंग्रज सरकारबद्दल रोष निर्माण करणं हा पण एक उद्देश. आणि त्याचबरोबर लोकमान्य टिळक हे लोकांना उद्देशून म्हणायचे की आता जीव जाण्याची वेळ आलेली आहे, तरीही तुम्ही घाबरणं सोडणार नाही का, म्हणजे इंग्रजांना घाबरणं सोडणार नाही का, असा प्रश्नही त्यांनी त्यावेळेला विचारलेला आहे. या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातले लोक एकत्र यायला लागले, दांडपट्ट्यासारखे प्रात्यक्षिक व्हायला लागले, शक्तीची आराधना व्हायला लागली आणि लोकांमध्ये इंग्रजी सत्तेविरुद्ध रोष निर्माण झाला. लोकांना आपल्या कर्तव्याची आणि आपल्या हक्कांची सुद्धा जाणीव त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली. आणि म्हणूनच सर चिरोल यांनी लोकमान्य टिळकांना असंतोषाचे जनक म्हटलेले आहे. म्हणजे लोकमान्य टिळकांच्या कामामुळे या देशामध्ये इंग्रजी सत्तेविरुद्ध असंतोष निर्माण झाला, अशा पद्धतीचं विधान इंग्रज सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून हा जो गणेश उत्सव आहे हा एका ठिकाणी भाषणामध्ये ते म्हणतात की हा केवळ पूजा करण्याचा उत्सव नाही आहे, तर हा स्वराज्य प्राप्तीचा मार्ग आहे. म्हणजे जसं महात्मा गांधींनी कधी लोकांना सांगितलं असेल की स्वातंत्र्यासाठी तुम्ही चरखा चालवा, तर सर्वसामान्य माणूस जो काही करू शकत नाही, त्याला वाटलं की ठीक आहे, देशासाठी मी एवढं तरी करू शकतो. या ठिकाणी लोकमान्य टिळकांनी लोकांना सांगितलं की तुम्ही स्वराज्य प्राप्तीसाठी एकत्र या आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये एक शक्ती निर्माण होईल, अशा पद्धतीची भावना त्यांनी व्यक्त केली. आजही आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 10,000पेक्षा अधिक मंडळं आहे आणि मोठ्या धूमधडाक्यामध्ये हा उत्सव महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. परंतु हा उत्सव साजरा करताना लोकमान्य टिळकांचा जो प्रमुख उद्देश आहे, सर्व समाजाच्या लोकांनी एकत्र येणं. 1899ला ज्या वेळेला पुण्यामध्ये गणेश विसर्जनाची मिरवणूक चालली होती, त्यावेळेला स्वतः लोकमान्य टिळकांच्या घरचा गणपती त्याच्यामध्ये होता. अनेक मान्यवर लोकांचे गणपती त्या मिरवणुकीत होते आणि सर्व आबाल वृद्ध भजन करत त्याच्यामध्ये चालले होते. त्यावेळेला लोकमान्य टिळकांना असं दिसलं की एक छोटा मुलगा त्याच्या आईसोबत उभा आहे आणि तो मोठमोठ्याने रडतो आहे. त्यावेळेला लोकमान्य टिळकांनी त्याला विचारलं की अरे, हा का रडतो आहे? तर त्याच्या आईने सांगितलं की हा मुलगा म्हणतो आहे की आपल्या घरचा जो गणपती आहे हा सुद्धा लोकमान्यांच्या गणपतीच्या बाजूच्या बाजूला ठेव, त्यांच्या पालखीमध्ये ठेव. परंतु आम्ही एका अशा समाजाचे लोक आहोत की आम्हाला लोक अस्पृश्य समजतात आणि म्हणून ते म्हणाले की हा मुलगा रडतो आहे. तर लोकमान्यांनी काय केलं? लोकमान्यांनी त्याच्या गणपतीला घेतलं आणि आपल्या गणपतीच्या बाजूला ठेवलं आणि त्यानंतर त्या मुलाचा हात त्यांनी धरला आणि ते त्या मिरवणुकीत चालू लागले. म्हणजे सामाजिक समरसतेचं लोकमान्य टिळकांचं हे जे वर्तन होतं, हे बऱ्याच लोकांना माहीत राहत नाही आणि हे कुठे सांगितलंही जात नाही. परंतु आपण लक्षात ठेवलं पाहिजे की लोकमान्य टिळकांना जी समरसता अपेक्षित होती, तीच म्हणजे सामाजिक एकता होती आणि त्यासाठी त्यांनी शिवाजी उत्सव आणि गणेश उत्सव हे दोन उत्सव सुरू केलेले आहे. उद्या बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्यानिमित्ताने मोठ्या धूमधडाक्यात हा उत्सव साजरा केला गेला पाहिजे. परंतु या उत्सवांमध्ये लोकजागृतीचे, सामाजिक ज्या रूढी आणि कुरीती आहे त्याच्यावर प्रहार करणारे आणि समाजाला एकत्र आणणारे कार्यक्रम झाले पाहिजे, तरच लोकमान्यांचा उद्देश सफल होईल असं मला वाटतं.